परिस्थितीच्या छाताडावर थैथै नाचणारच हा दृढ विश्वास ज्या योद्ध्यांना असतो ना, त्यांना यश अपयशाची भीती कधीच वाटत नसते. यश अपयशाची भीती वाटणं हा युद्धात उतरण्यापूर्वीच्या पूर्वतयारीचा भाग जरूर आहे. मात्र योद्धे हो, तुम्ही जर काही एकदा युद्धाच्या रणांगणात उतरलात ना की तुम्हाला फक्त आणि फक्त यशाचा गुलालच घेऊन यायचा असतो आणि हा यशाचा गुलाल घेऊन येण्याची प्रक्रिया फक्त आणि फक्त नैसर्गिक परफॉर्मन्समधून येत असते. आणि म्हणून ज्या योद्ध्यांना रणांगणावरची युद्धे जिंकायची आहेत त्यांनी ही यश अपयशाची भीती भिरकावून देऊन आपला नैसर्गिक परफॉर्मन्स करायला हवा आणि त्यांनी कायम लक्षात ठेवायला हवं की यश अपयश ही भीती बाळगणं युद्धाच्या पूर्वतयारीचा भाग आहे, हे कायम लक्षात असायला हवं.